आपण पाहतात Muktidata News channel. दिग्रसमध्ये आरनई पुलावरून पूर. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान आरनई पुलावरून अचानक पूर वाहत असल्यामुळे दिग्रसकरांमध्ये कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले होते. पावसाळा संपण्यासाठी केवळ एक महिना राहिला आणि आता पूर येते की नाही ही चिंता दिग्रसकरांना सतावत होती. परंतु आज दिनांक अठ्ठावीस रोजी पुराने अचानक हजेरी लावल्यामुळे आता उन्हाळ्यातील पिण्याच्या पाण्याची समस्या सुटेल असे समाधान देखील नागरिकांनी व्यक्त केले. दिग्रस शहरामध्ये असलेला आरनई पूल हा अतिशय अरुंद आहे आणि उंचीला देखील कमी आहे, परंतु स्मशानभूमीकडील असलेला नवीन झालेला पूल आणि शंकर टॉकीजजवळ असलेला पूल आणि दिग्रसच्या बायपासवरून गेलेला पूल हे तिन्ही पुलं दिग्रसकरांना वरदान ठरले असून यामुळे दिग्रसकरांची रहदारी कधीही थांबणार नाही याची देखील चिंता मिटलेली आहे. दिग्रसमध्ये आलेल्या या मुसळधार पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली खरी, परंतु उन्हाळ्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्याची समस्या निश्चितच सुटेल अशी अपेक्षा वर्तवल्या जात आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.